नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आज आपल्याकडे 8000च्या समोर जे कापूस बाजारभाव मिळालेला आहे त्याचा आपण व्हिडिओ बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बाजारामधले अपडेट मिळण्यासाठी तुम्हाला मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज 8000च्या समोर मिळालेला दर बघा. सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8050 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8060 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8065 रुपये क्विंटल आणि फरदड कापसाला दर मिळालेला आहे 6700 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 8070 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8075 रुपये क्विंटल. आणि पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8080 रुपये क्विंटल.